Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
Kolhapur शहरात पावसाने धुमाकूळ घातलाय. याचाच फटका आज बसलाय. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयासमोर असणाऱ्या जुन्या कोर्टमध्ये झाडाखाली काही चारचाकी गाड्या पार्क केल्या होत्या. पावसामुळे हे मोठे झाड उमटून पडले आणि त्याखाली 3 चारचाकी गाड्या अडकल्या गेल्या. तसंच काही दुचाकी गाड्याही अडकल्याचं दिसून आलं. तर या झाडावर कॅटलिग्रेड नावाच्या पक्ष्यांची घरटीही होती. हे झाड पडल्यामुळे यातील काही पक्ष्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यावेळी kolhapur महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने हे पडलेले झाड कटरने तोडून बाजूला केले. यामध्ये पार्किंग केलेल्या चारचाकीमध्ये कोणीही नसल्यामुळे सुदैवाने जीवितहानी टळली. यावेळी मात्र बघ्यांची गर्दी जमली होती.